मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे की बघा, सरकार हे मोदी सरकार तुम्हाला घरकुल योजना, ह्या घरकुल योजनेच्या अंतर्गत तुम्हाला हे मोफत घरकुल मिळणार आहे. तर हे घरकुलसाठी काय काय डॉक्युमेंट लागतात, अर्ज कसा करायचा, पात्रता काय आहे, कोणकोणते कागदपत्रे लागतात, किती तुम्हाला पैसे मिळणार आहेत, हे देखील आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण अशी माहिती घेणार आहोत. जर तुम्हाला घर बांधायचं असो किंवा नसो, पण तुम्हाला ही माहिती मिळून जाईल हा व्हिडिओ बघितला तर. तर चला तर बघूया व्हिडिओ. तर बघा मित्रांनो, घरकुल योजना अप्लाय दोन हजार पंचवीस आज आपण पाहणार आहोत की कशा प्रकारे आपल्या मोफत घर मिळेल, यासाठी अर्ज कसा करायचा, पात्रता काय असेल, अर्ज कुठे करायचा, ऑनलाईन करायचा की ऑफलाईन करायचा, या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत की घर कशा प्रकारे आपल्याला मोफत हे मिळू शकते. तर बघा, आज आपण पाहणार आहोत की घरकुल योजना अंतर्गत राज्यभरातील भरपूर लाभार्थ्यांना याचा लाभ झालेला आहे आणि आपले हक्काचे स्वप्नाचे घर ते बांधत आहेत. तुम्हाला देखील तुमचे स्वप्नाचे घर बांधायचे असेल तर तुमच्याकडे जमीन नसेल तरी काळजी करायची गरज नाही. जर तुम्हाला घरकुल मंजूर झालं तर तुम्हाला शासनाकडून जमीन आणि घर दोन्ही पण मिळणार आहे. परंतु यासाठी नेमकं करायचं काय, अर्ज कुठे करायचा, काय अटी आहेत, काय पात्रता आहे, याची सखोल आणि परिपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर बघा, घरकुल योजना दोन हजार पंचवीस केंद्र सरकारने प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली प्रधानमंत्री आवास योजना पी एम ए जी सुरू केली आहे. याचा उद्देश प्रत्येक गरीब कुटुंबाला स्वतःचे घर मिळवून देणे हा आहे. तर बघा, ग्रामीण भागामधील देखील कुटुंब असतील त्यांना देखील हे योजनेचा लाभ मिळू शकतो. या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील गरजू नागरिकांना, तर बघा ही जी योजना आहे, एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, ही जी योजना आहे ही खास करून ग्रामीण भागातील जे लोक राहतात, जे कुटुंब आहे यांच्यासाठी आहे की त्यांना पहिल्यांदा काय व्हायचं, एक लाख तीस हजार मिळून जायचे. आणि आता बघा, आता काय होणार आहे की तुमचे जे एक लाख तीस हजार जे मिळत होते ग्रामीण भागातील लोकांना, व्यक्तींना, तर हे आता याची रक्कम ही वाढलेली आहे. तर बघा, म्हणजे की तुम्हाला एक्स्ट्रा वीस हजारचा देखील फायदा होणार आहे. आता जर तुम्ही अर्ज केला तर दीड लाखाची आर्थिक मदत दिली जाते, जी पूर्वी, तर बघा, जे की पूर्वी एक लाख तीस हजार होती. घरकुल योजना दोन हजार पंचवीस अंतर्गत ऑनलाईन अर्ज करून तुम्ही सहज लाभ घेऊ शकता. तर बघा, काय काहींना हा सुद्धा प्रश्न असतो की घरकुल योजना म्हणजे काय. तर बघा, ही योजना एक एप्रिल दोन हजार सोळा रोजी सुरू झाली होती. विशेषतः ग्रामीण भागातील कुटुंबांसाठी आहे ज्यांच्याकडे स्वतःचे पक्के घर नाही. योजनेत सरकारतर्फे अर्थसहाय्य दिले जाते, ज्यामुळे गरजू लोक आपल्या हक्काचे घराचे स्वप्न पूर्ण करू शकतात. पात्रता आणि निकष काय आहे हे आपण पाहणार आहोत. तर काय यासाठी आपल्याला पात्रता लागणार आहे जर तुम्हाला घर मिळायचे असेल तर. तर बघा, जर तुम्हाला हे घर जर मिळवायचे असेल तर बघा, जर समजा तुम्हाला घर मिळवायचे असेल तर तुम्हाला काही अटी आहेत, या तुम्हाला पूर्ण कराव्या लागतील. तर बघा, नंबर वन काय अट आहे? अर्जदार हा भारतीय नागरिक असावा. जो काय अर्जदार आहे, तर ही योजना संपूर्ण भारत देशासाठी आहे. बघा, भारत देशाची संपूर्ण योजना आहे, तर तुम्ही भारताचे नागरिक असावं, म्हणजे की तुम्ही अफगाणिस्तान काय ते पाकिस्तान तिथून नसावं आलेले. त्याच्याकडे स्वतःचे पक्के घर नसावे. जर तुमच्याकडे स्वतःचे पक्के घर नसावे. बघा, तुमच्याकडे समजा जर पक्के घर नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ अतिशय सोप्या पद्धतीने मिळू शकते. अर्जदाराचे वय हे अठरापेक्षा जास्त असावे. तर तुमचं जे वय आहे हे अठरापेक्षा जास्त असावे, पंधरा सोळा वर्षे हे तुमचं वय नसावे. वार्षिक उत्पन्न हे तुमचे तीन लाख ते सहा लाख दरम्यान असावे. बघा, तुमचं जे वार्षिक उत्पन्न आहे हे तीन लाख ते सहा लाख असले तरी चालेल, पण बघा, तुमचे जर उत्पन्न वार्षिक उत्पन्न वीस लाख तीस लाख असे असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ कदापि मिळू शकत नाही. जर तुम्ही गरीब असाल, तुमचे उत्पन्न हे तीन लाख चार लाख पाच लाख असे असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ हे मिळू शकतो. अर्जदाराचे नाव राशन कार्ड किंवा बी पी एल यादीत असणे गरजेचे आहे. तर बघा, तुमचं जे नाव आहे, तुमचं एक लक्षात घ्या, तुमचं जे नाव आहे हे राशन कार्डमध्ये तर असतेच, तुमच्याकडे राशन कार्ड तर उपलब्ध असेल तर मग या योजनेसाठी तुम्ही पात्र आहात. आणि तुमच्या इकडे बघा, तुम्हाला मतदानाचा देखील अधिकार पाहिजे, जो अर्ज करणारा व्यक्ती आहे त्यासाठी, म्हणजे की तुम्हाला हे फॉर्म भरता येतो. Aadhaar card, PAN card, driving licence यासारखे वैध ओळखपत्र असणे बंधनकारक आहे. तर बघा, हे बघा, आधार कार्ड आणि पॅन कार्ड तर सर्वांकडे असते, हे देखील लागते. तर बघा, तुम्हाला कागदपत्रे हे आधार कार्ड एक लागणार आहे, पासबुक एक लागणार आहे, म्हणजे की आपलं बँक अकाउंट खाते, निवास प्रमाणपत्रही लागणार आहे, तुम्ही कुठे राहता, जाती प्रमाणपत्रसुद्धा लागणार आहे, तुमचं कास्ट उत्पन्नही लागणार आहे, म्हणजे की इन्कम सर्टिफिकेट, जॉब कार्ड किंवा जॉब कार्ड नंबर, तुम्ही काय व्यवसाय करता हे देखील तुम्हाला कार्ड तुम्ही काढून घेतले पाहिजे. स्वच्छ भारत मिशन एस बी नोंदणी क्रमांक देखील लागेल, मोबाईल नंबर, पासपोर्ट आकाराचा फोटो. तर बघा, या यापैकी तुमच्याकडे एखादा जरी नसेल तरीसुद्धा जमून जाईल, की असं नाही की या पे पुरेच लागणार आहे, तसं बी नाही. समजा तुमच्याकडे एखादा नसेल तरीसुद्धा फॉर्म हे भरायला जमणार आहे, म्हणजे की अर्ज करायला जमणार आहे. तर बघा, घरकुल योजनेचा अर्ज कसा करावा? घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही एम एज नाईक इन या वेबसाईट, अधिकृत वेबसाईट जाऊन ऑनलाईन अर्ज करू शकता. तर हे अर्ज तुम्हाला ऑनलाईन करायचा आहे की ज्या ठिकाणी कॉम्प्युटर उपलब्ध आहे अशा ठिकाणी हा तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर बघा, अधिकृत वेबसाईटला भेट द्यायची, P M A nice in नेटिया home home A S P एसवर click करा. हे तुम्हाला म्हणजे की इकडे बघा, तुम्हाला हे कॉम्प्युटरवर हे सर्व करतील. डेटा एंट्री क्लिक करा, राज्य आणि जिल्हा निवडा. हे जे सर्व जे काम आहे हे तुम्ही ज्या ठिकाणी कॉम्प्युटरच्या सेंटरवर जाणार आहे ते लोक म्हणजे की तो व्यक्ती करून देईल.
तर बघा, तुम्हाला बँक खात्याचीसुद्धा माहिती लागणार आहे, बँक अकाउंटची डिटेल लागणार आहे, जॉब कार्ड देखील लागणार आहे, ब्लॉक कार्डाची माहिती, संबंधित अधिकारी अर्जाची पडताळणी करीत. जो का तुम्ही समजा अर्ज भरला तर याचीसुद्धा पडताळणी होणार आहे, लक्षात घ्या. हा अर्जाची पडताळणी होणार आहे की तुमच्याकडं खरंच तुम्ही गरीब आहात का, खरंच तुमचं इन्कम हे दहा लाख ते पंधरा लाख नाही असे तर नाही, हे तुमची पडताळणी होईल, मगच तुम्हाला हे घरकुल मिळून जाईल. अर्ज मंजूर झाल्यानंतर लाभार्थी सेक्शन ऑर्डर स्वीकृतपत्र दिले जाते आणि त्याला एस एम देखील येतो. तर बघा, तुम्हाला स्वीकृतीपत्र देखील मिळणार आहे अर्ज झाल्यावर, मंजूर झाल्याच्या नंतर. तर बघा, अशा प्रकारे आपण घरकुल योजनेअंतर्गत आपल्याला मोफत करत असे मिळणार याची संपूर्ण माहिती आपण पाहिली. तर बघा मित्रांनो, हे असं आहे घरकुल जी योजना आहे तर तुम्हाला हे डॉक्युमेंट लागतील, म्हणजे की तुम्ही घरकुल योजनेसाठी पात्र ठरता. तर बघा, पहिले जे काय आहे ते एक लाख ते तीस हजार हे तुम्हाला मिळून जायचे, पण आता डायरेक्ट दीड लाख रुपये मिळणार आहे, लक्षात घ्या. म्हणजे की तुम्ही जर आता फॉर्म भरला तर तुमचा फायदाच फायदा होणार आहे.